आणि ह्या वाड्याचं एक विशेष म्हणजे ह्या वाड्यामध्ये भरपूर असे मराठी चित्रपटांची शूटिंग झालेलं आहे. तर गणेश दादा, तुम्ही आम्हाला हे सांगा की हा वाडा साधारणतः आपला किती साली बांधण्यात आलेला आहे आणि ह्या वाड्यामध्ये आतापर्यंत कोणत्या मराठी चित्रपटांचे शूटिंग झालेले आहे?
नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. मित्रांनो, आज आपण आलो आहेत पिसावरे या गावात. मित्रांनो, पिसावरे या गावात जुना प्रकारचा जवळजवळ 80 वर्षापूर्वीचा वाडा आहे आणि हा वाडा एवढा फेमस आहे की इथं बऱ्याचशा मराठी मूवीचं शूटिंग झालेलं आहे. तर यात सत्यशोधक असो किंवा दे धक्का, कुटुंबम असे बरेचसे इथं कायम शूटिंग वगैरे होत असतात. तर मित्रांनो, पिसावरे हे गाव भोरजवळ, पुण्यातून भोर एक 50 किलोमीटर, तिथून 10 किलोमीटरच्या अंतरावर पिसावरे गाव आहे. या पक्ष्यांसाठी हे गाव फेमस आहे आणि इथला हा वाडा बी खूप फेमस आहे. तर मित्रांनो, हा वाडा आपण कंटिन्यू बघणार आहोत, कसा आहे काय आहे. आणि माझ्या चॅनल कोणी नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. तुम्हाला पूर्ण वाडा दाखवणार आहे. वाडा ते स्थानिक ते दादा पण आहे, ते पण आपल्या बऱ्यापैकी माहिती देणार आहेत. तुमचं नशीब की तुम्ही हा वाडा बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, आपण कंटिन्यू हा वाडा बघू कसा आहे काय आहे. कुटुंब. तर मित्रांनो, हा दरवाजा सेफ्टीसाठी म्हणजे संरक्षणासाठी खूप चांगला होता. आणि हे तुम्हाला बऱ्याच लोकांना हे लॉजिक माहीत नाही आहे. तर हे काय पहिले जे काही आक्रमण व्हायचं, जे काही हत्ती वगैरे घोडे वगैरे डायरेक्ट धडक द्यायची, तेव्हा हे असं लावलं जायचं, त्यांना हे जखमी होऊन धडस ते देत नव्हते. तर हा तेव्हाचा तो लॉजिक आहे. आणि तुम्ही आतमध्ये जसं आले ना, हे रूम्स वगैरे आहेत, सुंदरसे आहेत. आणि आतमध्ये हा वाडा सुंदरसा मुख्य दरवाजा आहे, प्रवेशद्वार, आणि त्याच्या बॅक साईडला असला एक रॉड लावलेला असायचा, कारण हा दरवाजाला एक सेफ्टी रॉड होता असं आपण म्हणू शकतो.
तर ह्या वाड्याविषयीच आपण संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब
बघा तो फोल्डिंग करून तेव्हाची जुनी सिस्टम आहे ती.
विसरू नका. चला तर मंडळी, बघूया हा वाडा कसा वाटतो.
ही टेक्नॉलॉजी तुम्ही बघा, तिथं काही दिसत नाही आहे, पण दरवाजा जेव्हा तुम्हाला लावून तुम्हाला जे सेफ्टीचा रॉड द्यायचा असेल तर ते आतमध्ये होतं. मित्रांनो, हे त्यावेळीचं ही गुप्तहेर आपण म्हणू शकतो ना, तसला बघा फोल्डिंग बघा तुम्ही कसली. तसं बोला, प्रॉब्लेम नाही ना माझा आवाजाचा सर, अतिशय महत्वाचं आहे,
नाही नाही, आम्ही कट केला. नाही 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 काय,
तुम्ही पाहू शकता.
आम्ही तुमच्या पुढे नाही आहे.
भारी बरं काय पण ते आतमध्ये जातो का पूर्ण?
हे बघा, इथून पूर्ण याच्यामध्ये ते जातं आणि पूर्ण लॉक होतं. हे बघा, बघू शकता तुम्ही, ही जुन्या पद्धतीत एक गुप्त म्हणजे आपण म्हणू शकतो की तेव्हाची ही एक सेफ्टी रॉड लॉक नाही येतो, सेफ्टी रॉड म्हणू आपण त्याला, लॉक वरती.
लॉक आहे.
काय त्यांना काय म्हणतात ते ह्याला? ए शिरवले, थांब जरा, त्यांचं होते फ्रीज मध्ये ठेवतो.
जय शिवराय मंडळींनो, तर आपण आलेलो आहोत bhor तालुक्यातील पिसावरे या गावामध्ये. तर पिसावरे या गावामध्ये एक पुरातन असा चौधरीवाडा म्हणून एक सुंदर ठिकाण आहे. तर ह्याच वाड्यामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्या सोबत आहेत वाड्याचे आपण नवीन मालक म्हणू गणेश चौधरी. तर ह्या दादांकडून आपण ह्या वाड्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. आणि ह्या वाड्याचं एक विशेष म्हणजे ह्या वाड्यामध्ये भरपूर असे मराठी चित्रपटांची शूटिंग झालेलं आहे. तर गणेश दादा, तुम्ही आम्हाला हे सांगा की हा वाडा साधारणतः आपला किती साली बांधण्यात आलेला आहे आणि ह्या वाड्यामध्ये आतापर्यंत कोणत्या मराठी चित्रपटांचे शूटिंग झालेले आहे?
हा वाडा 1940ला बांधला गेला आहे. 1940 ते 41ला काम याचं पूर्ण झालं. जवळजवळ 80 वर्ष होत आले या वाड्याला. इथं बरेचसे मराठी पिक्चर झाले आतापर्यंत, जसे की दे धक्का, कुटुंब, टकाटक, असे म्हणजे भरपूर आहेत.
हां हां हां
मला आता आठवत नाही, पण मी सांगेल नंतर ते.
हां.
असे भरपूर मराठी कलाकार आपले इथे येऊन गेले.
बरं, म्हणजे हा जो वाडा हां
महेश मांजरेकर, किशोर कदम.
हां हां
किशोर कदम सरांची परवाची एक शूटिंग झाली, ते पण येऊन गेले ह्या या ठिकाणी जास्त.
ह्या ठिकाणी म्हणजे चित्रपटाची की मालिकेची?
ते एवढं नाही, सिरियल वगैरे असं काहीतरी होतं होते.
हां हां हां
श्रेयस तळपदे सर, स्वप्नील जोशी, बरेच म्हणजे मराठी ॲक्टर भरपूर येऊन गेलेत आपल्या वाड्यामध्ये, भरपूर शूटिंग होतात इथे.
मग आता हा जो वाडा आहे हा तुमच्या म्हणजे पंजोबांच्या काळात बांधला गेला की कोणाच्या काळात, म्हणजे तुमच्या?
पंजोबांच्याच.
आणि आता तुम्ही
आम्ही आता तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी, मग आपण सर्व ह्याच गावात राहतात का काही लोक?
हा. हो हो हो. नाही, म्हणजे मोठे ते मुंबईला असतात आणि त्यांचे छोटे भाऊ गावाला असतात.
हां, गावाला म्हणजे तुमचा शेती व्यवसाय.
शेती वगैरे. हा.
म्हणजे चौधरी वाडा हा इतका पुरातन वाडा आहे तुमचा, 1940-41 इतिहासाची संबंध आहे का किंवा इतिहासामध्ये आपलं काही योगदान वगैरे काय सांगता येईल?
इतिहासामध्ये काय आपलं असं नोंद नाही एवढी काय.
हां
ॲक्च्युली आम्ही वायचे प्रॉपर आहे, मेनोलीचे.
हां, मेणवलीचे, बरोबर.
हा, म्हणजे जुने लोक जे स्थलांतर झाले ते इकडं आले.
हां हां
बाकी तर तो जो काही इतिहास आहे तो मेनोलीमध्ये आहे. आमचे म्हणजे घर आहेत चौधऱ्यांचे, त्यामुळे इतिहास असं त्यांनी बांधला गेलेला आहे पंजोबांनी त्यांच्या काळामध्ये.
हां हां हां
वाड्याची इतिहासात काही नोंद नाही आहे की नाही का, आपलं एक बांधायचं म्हणून त्यांनी बांधलेलं आहे.
हां हां हां. तर हा वाडा साधारणतः किती खानाचा आहे, काय म्हणजे सांगता येईल आपल्याला एक अंदाज?
पण हा किती असेल, एक 1764 1764 असं दोन आहे टोटल.
1764 स्क्वेअर फूट बाय 1764 स्क्वेअर foot अशा वाड्याचं या ठिकाणी हा विभागणी आहे.
हा, विभागणी. हा,
तर मग आता या वाड्यामध्ये तुम्ही राहता तिथं किती लोक राहतात आता या वाड्यात?
आम्ही दोन फॅमिली राहतो, एक आमची आणि एक चुलते.
दोन फॅमिली, चुलत्यांची, म्हणजे ती एकच फॅमिली.
छोटा. हा हा, एकच फॅमिली थोडक्यात.
हां, मग काळानुसार थोडंसं आपलं विभक्त पद्धत.
हो हो हो.
हां, बरं बरं. तर मित्रांनो, गणेश दादांनी आपल्याला वाड्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर हा वाडा आतमधून कसा दिसतोय याचं पूर्ण चित्रीकरण आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणारच आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
हा, चौक आहे.
काय काय?
तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, हे शेतकरी जेवढी लोकं आहेत, हे जेव्हा इथं यायची शेतकरी जेवढी लोकं होती पहिले, ते असं या साईडला वाड्याचा हा दरवाजा आहे आणि तिथं हे सर्व बकरी वगैरे कोणी खाऊ नये म्हणून थोडंसं उन्हात पसरलेलं हे त्यांचं धान्य असायचं. तर हे बाजरीचा मका तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हे सर्व लाकडी बांधकाम केलेलं आहे. हे गिल्स वगैरे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, इथं
झाले आमच्या घरी.
हा ना,
बऱ्याचशा मूवीचं शूटिंग झालेलं आहे, मराठी मूवीचं, दे टक्का टकाटक कुटुंबम ना, असे बरेचसे झालेले आहेत.
कुटुंब कुटुंब सत्यशोधक.
हा का सत्यशोधक तिथं झाले का आता?
हा वाडा फार मोठा प्रसिद्ध आहे किंवा
सत्यशोधक इथं झालं.
हा,
हा, सत्यशोधक पण इथं झाले सर.
प्रसिद्ध झाला नसेल, सत्यशोधक सुद्धा म्हणतात. ते दादा म्हणतात सत्यशोधकची जो शूटिंग आहे ते सुद्धा इथं झालेली आहे. आता 1-2 महिन्यापूर्वी तो रिलीज झाला होता. महात्मा ज्योतिबा फुले ना, हा
हा, सत्यशोधक.
इकडं काय आपल्याकडे पडवी आहे का?
महान पुरुष महात्मा ज्योतिबा फुले सत्यशोधकची शूटिंग पण इथंच झालेली आहे.
हे देवघर आहे. देवघरची खोली ही देवघर.
हा हा हा,
तर मित्रांनो, एक गुरांसाठी गोठा आहे का तो?
हा हा, देवघर.
आणि हे काय आहे?
बरोबर.
देवघर. अरे वा, सुंदरसं देवघर तुम्ही बघू शकता. एक मिनिट.
हा, घ्या घ्या घ्या. हा, लावा.
हे माझं घ्या. तर मित्रांनो, हे कसं आहे, जुन्या प्रकारचं आहे म्हणून तिथं लाईट वगैरे नसेल, पण हे सुंदरसं तुम्ही देवगड बघू शकता. अरे वा, अतिशय सुंदर आहे. तर हा त्यांनी आता लाईट जुन्या प्रकारची फेम आहे पूर्ण बघू शकता. आणि मित्रांनो, हा हे गोठा ना बैलांचा,
शिरवले इकडे.
दादा बैलांचा गोठा आहे ना?
हा हो हा
हे बघा, इथून एंट्री होती, आतला पेस आहे इथं. हे त्यांचे रूम्स आहेत आणि बैलाचा गोठा पण त्यांनी इथं जवळच ठेवलेला आहे. हे पण खूप बघण्यासारखं आहे.
जा. हा नाव सांगा. जा तू.
हे बघ, बैलांचा गोठा किती छान आहे. अरे वा, व्हेरी गुड. आणि हा त्यांचा बॅक साईड आहे बघ, जुन्या प्रकारची दगड. हा पूर्ण हे बैल दिसतात तुम्ही. हे बैल जेव्हा पाऊस येत असेल ना तेव्हा ही बैल ती आतमध्ये बांधत असतील. तर हा जुन्या जे ग्रामीण जीवन आहे ते पूर्ण इथं तुम्हाला बघायला मिळू शकतं. आणि हे बघा, पूर्ण मोकळं जुन्या प्रकारचं गाव आहे. जुन्या अजून पण वाडे तुम्हाला दिसतात पुढं पण जुन्या प्रकारचे तुम्ही बघू शकता. जुन्या प्रकारचे पूर्ण वाडे आज पण इथं शिल्लक आहेत, पण त्याच्यात हा वाडा वेगळा आहे या गावामध्ये. हे बघा, इथं लाकडं वगैरे आहेत या साईडला, ही चूल आहे, लाकडं आहेत आणि जुन्या प्रकारचे इथं वस्तू शेतीसाठी जे काही आपण वापरतो. आणि मित्रांनो, हा वाडा वाडा आहे,
आई चहा ठेव ना.
हा वाडा आहे, हा वाडा आहे.
अय चहा
या वाडा तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर वाडा आहे. आणि फार पूर्वीपासून जे काही शेतकऱ्यांची जी कणसं किंवा काही असेल ना ते असं वाळत घालायची.
नाही नका, चहा वगैरे नका. नाही नाही, पाणी घेऊन जाताना आम्ही चहा नको, गरम होतोय. अच्छा, हे आपण कुठं जाणार म्हणजे
आणि ही वसरी आहे पूर्ण, तुम्ही बघा आजही वसरीमध्ये यांचं पूर्ण फॅमिली एक व्यवस्थित राहते.
ही खोली आहे.
हे त्यांचं पलंग वगैरे राहणं. आणि इथून वरून वरती जाण्यासाठी तुम्ही बघू शकता हा रस्ता आहे, मातीनं लेपलेलं तुम्ही बघू शकता जुन्या प्रकारचं.
माडी माडी. हा हा
सर, हा जुना रोड आहे ना तो आपला वरती जिना आहे ना दादा, हा कोणत्या याच्याने बनवलेला आहे?
हा हा.
हा प्युअर सागवान आहे ना, प्युअर सागवाने बनवलेला आहे.
हे प्युअर सागवान आहे. हा
तर बघू शकता तुम्ही तेव्हाच किती वर्ष झाली याला बांधकामाला? जवळजवळ
हे 40 41 आता एक 80 वर्ष झाले असते.
80 वर्षात सुद्धा एवढं चांगल्या पद्धतीने तुम्ही बघू शकता तेव्हाच ते कंस्ट्रक्शन लाईन कशी असेल.
अजून मजबूत आहे, काय झीज होत नाही किंवा काय नाही.
या खोलीला काय म्हणतात?
काय नाही, अशी आपली खोली सामान्य.
एक खोलीच का? आणि
चला आता वरती जाऊया.
बाकी वर माडी आहे.
हा चला चला माडू.
चला चला तुम्ही चला. हे पाहू शकता इथं कांदे वगैरे ठेवलेले आहेत. हा हे पण एक रूम आहे, खूप सुंदरसा रूम आहे. कुठं काही गरमी वगैरे होत नाही, एवढं वातावरण गरम असताना बी. आणि हा रूम, अरे वा, अतिशय सुंदर. हे पाहू शकता इथं कूलर्स वगैरे <laughs> लावलेले आहे. तर मित्रांनो, मी म्हणू शकतो ना, एखादी पूर्ण बिल्डिंगच आहे. रूम किती तुम्ही बघू शकता. आणि हे सुंदरसं त्याचे फाटकन त्यात त्यांनी ठेवलेले आहे सर्व सामान, अतिशय सुंदर.
भारी आहे वाडा.
हे मंदिर कसली समोरची मंदिर?
हा हा,
ही पिसावरी गावं पूर्ण बघू शकता. समोर मंदिर, वाड्याच्या समोर मंदिर खूप सुंदर असतात.
हे जे मोठं मंदिर आहे हे ओमजाई मातेचं मंदिर आहे. इकडे बांधव समाजाने बांधलेलं आहे.
सुंदर आहे, अतिशय सुंदर बघा. वाडा लय आवडला आपल्याला.
हे मंदिर ओमजाई देवीचं
काय नाव आहे तुझं?
माझं नाव साई.
मंदिर आणि हे जे मंदिर आहे आता बांधले
साई नाव आहे. लहानपणापासून या वाड्यातच राहणं खाणं आपलं सर्व बाहेर.
नाही नाही, मी बाहेर आहे, इकडूनच आहे.
काळभैरवनाथ.
हे मंदिर महादेवाचं मंदिर आहे.
इथं आता
होमजाई
ओमजाई माता
कायमस्वरूपी शूटिंग चालू असते का ते तसं काही नाही, कधी कधी शूटिंग वगैरे होत असते?
होमजाई माता मंदिर, त्यानंतर महादेव आणि काळभैरवनाथ.
होते पण कायमस्वरूपीच असं आहे.
काय ना काय असतेच.
काय ना काहीतरी असते.
तर मंडळींनो, आपण वाड्याच्या माडीवरती आल्यानंतर आपल्याला एक छान अशी गॅलरी या ठिकाणी पाहायला भेटते आणि ह्या गॅलरीतून समोरचा जो आपल्याला दृश्य दिसत आहे ते अतिशय सुंदर असं दिसत आहे. तर समोर जे आहे हे मोठं जे आहे ते होमजाई माता मंदिर, त्याच्या बाजूला आपल्याला शंकर महादेवाचं मंदिर पाहायला भेटते आणि इकडं समोर जे आहे ते संपूर्ण गावाचं कुलदैवत म्हणजेच काळभैरवनाथ यांचं मंदिर आपल्याला दिसत आहे.
हे जुन्या प्रकारचं चेअर बसवायला असं तुम्ही बघू शकता कसलं बांधकाम आहे.
तर अतिशय सुंदर पद्धतीने हे दृश्य आपल्याला या वाड्यामधून पाहायला भेटते.
हे समोर दिसते पूर्ण ग्रामीण जीवन आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी जे काही पिकवतो ते गावात असं टाकलेलं असतं ओपन. हे तुम्ही बघा बाजराची कणीस, शेंगा जे असेल ते. तर मित्रांनो हे ग्रामीण जीवन पूर्ण इथं दिसतं आपल्याला. हे बघू तुम्ही बघू शकता किती छान आहे.
अपडेट काय नाही,
आहे का कुठं डागडुजी करायची गरज आहे का? जुनं बांधकाम आहे, 80 वर्ष झाले, 80 वर्ष झालेला वाडा कसा असतो त्याचं एक उत्तम उदाहरण. हे सुंदरसा खिडक्या वगैरे, अरे वा अतिशय छान. आणि पूर्ण समोर दिसणारा सुंदरसा हा परिसर.
प्रश्न नाही, ते काही अजून किती वर्ष चालू शकतं.
तर तुम्ही बघू शकता कुठेही काही लावायची गरज नाही. 80 वर्ष वाडा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कुठं डागडुजी दिसते का? साधा त्यांनी म्हणजे ना कुठं काही चेंज नाही केलेलं आहे. आणि हे बघा, हे समोर तुम्हाला दिसते एकदम जुना प्रकारचं बांधकाम आहे. तुम्हाला आत्ता शोधून त्याचा कारागीरसुद्धा भेटणार नाही, तेव्हाचं आत्ताचं ते बांधकाम आहे. कोल्हारू घरं आहेत, खूप सुंदर आहे.
पूर्ण सागवान
पूर्ण सागवान वापरलेलं, ते पण ओरिजिनल, एक पण लाकूड नाही आहे, <laughs> आली नाही.
ओरिजिनल, अजून तर चेंज करायची वेळ नाही.
तर हे बैलांचं हे पहिले प्रत्येक घरात राहायचं. याला काय म्हणतात याला?
घुंगरू.
नाही नाही, याला पूर्ण गेज काहीतरी म्हणतात त्याला. ठीक आहे,
नाही नाही, घंटीमध्ये सिंगल आली, त्याला नाव आहे त्या बॅक साईड पण बघायची ना.
नाही घंटी, घंटी नाही म्हणतात त्याला. बघू बघू एकदम पूर्ण बघू, वाडाच बघण्यासारखं. हे बघा हा वरचा पेस किती सुंदर आहे वरचा पेस. इथं तुम्ही सामान वगैरे ठेवू शकता. आजही लाकडं खूप चांगल्या प्रकारे इथं लाकडं आहेत. आपल्या सिटीमध्ये तर अजिबात या गोष्टी भेटायला तयार होत नाही. हे ट्रॉफी कशाची दादा? क्रिकेटची? काय कोणी क्रिकेटमध्ये भेटली होती?
क्रिकेटमध्ये भेटले होते मला
हां, काय आपलं जास्त रन्स वगैरे केलं का टीमला भेटली होती पूर्ण?
उत्कृष्ट गोलंदाज म्हणून भेटले.
उत्कृष्ट गोलंदाज. अरे वा दादा म्हणजे ऑलराऊंडरच आहे, क्रिकेटर पण हे सर्व गोष्ट आहे.
<laughs>
आणि हे बैल ते इथं रेस वगैरे होत असते का?
आपल्या घरात बैल आहे त्यामुळे ते आवड आहे.
नाही ते तर हे घर एक, घर दोन, आणि तुमची आता वाटणी झालेली आहे ना ती?
हे हाताने नाही जुने शूटिंग
हा, हे शूटिंगवाल्याने काढलेले आहे?
हो.
अरे वा, शूटिंगवाल्याने काढलेले तुम्ही बघू शकता.